नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कुंभ राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य बघणार आहोत. कुंभ राशीला हा महिना कसा जाणार ते आता आपण पाहूयात. कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत, ते तुमच्या राशीत विराजमान आहेत. तुमच्या दुसऱ्या घरामध्ये राहू आहेत, चौथ्या घरामध्ये गुरु, पाचव्या घरामध्ये मंगळ, सातव्या घरामध्ये सूर्य व बुध आहेत, तर आठव्या घरामध्ये शुक्र व केतू विराजमान आहेत. कुंभ राशीच्या व्यक्तींना आरोग्याकडे थोडं लक्ष द्यावे लागणार आहे. 16 तारखेपर्यंत पायाचे दुखणे, पाठीचे दुखणे, पोटाचे आजार, आळशीपणा जाणवू शकतो. तसेच सांधेदुखी, डोकेदुखी जाणवू शकेल. त्यामुळे आहाराकडे लक्ष द्या. व्यायाम, योगासने, ध्यानधारणा करत जा. विद्यार्थ्यांना हा महिना खूप चांगला जाईल. अभ्यासात एकाग्रतेने अभ्यास कराल. स्मरणशक्ती वाढलेली असेल. परीक्षेतही चांगले गुण मिळवताल. ज्ञान वाढेल. नवीन गोष्टी शिकण्यासाठी तयारी दाखवाल. प्रेमी जीवनासाठी हा महिना चांगला असेल. एकमेकांना समजून घेऊ शकाल. पाचव्या घरातले मंगळ थोडा त्रास देऊ शकतील. छोटे मोठे वाद, गैरसमज होतील. त्यामुळे रागावर कंट्रोल ठेवा. वाद जास्त काळ राहणार नाहीत. वैवाहिक आयुष्यामध्ये 16 सप्टेंबरनंतर थोडी काळजी घ्या. जोडीदाराचे आरोग्य थोडे बिघडलेले जाणवेल. पोटाचे आजार, सांधेदुखी जाणवेल. कुंभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यामध्ये भाग्याची उत्तम साथ मिळेल. शुभ कार्य घडतील. गुंतवणुकीकडे जास्त लक्ष द्याल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांची साथ मिळेल. व्यापारासाठी हा महिना चांगला असणार आहे. वयस्कर व्यक्तींना हा आठवडा उत्साही असणार आहे. तुम्हाला कोणतंही काम करायला थकवा जाणवणार नाही. तुमच्या मुलांकडून तुम्हाला एखादी भेटवस्तू मिळेल. आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. फक्त खाण्याच्या गोष्टींकडे लक्ष द्या. योग्य पोषक आहार घ्या. मित्रमंडळींसोबत फिरायला जाण्याचे योग आहेत. देवाचे नामस्मरण करत राहा, त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. तर हे होतं कुंभ राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य. जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेचसे लोक चॅनल बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत, तरी जास्तीत जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे असेच चांगले व्हिडिओ बनवायला मला प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद.